नमस्कार. बाजार गप्पांच्या या भागामध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत. आपला आजचा बाजार गप्पांचा विषय येस बँक. येस बँक हा विषय घेताना मला सुरुवातीलाच हे स्पष्ट करू दे की कुठेतरी माझ्या मनामध्ये येस बँकेविषयी पूर्वग्रह दूषित दृष्टिकोन आहे, हे मी जरासुद्धा नाकारणार नाही. आणि तरीही आज बाजार गप्पांचा भाग किंवा विषय म्हणून मी येस बँक हा विषय घेतोय. याचं कारण असं आहे की येस बँकेबद्दल दोन बातम्या अगदी अलीकडच्या काळामध्ये प्रसिद्ध झाल्या आहेत आणि त्याचा अत्यंत अनुकूल परिणाम हा येस बँकेच्या शेअर्सच्या बाजारभावांवरती झाल्या वाचून राहणार नाही, याच्याविषयी माझ्या मनामध्ये कोणतीही शंका नाही. येस बँकेच्या विषयीचा हा व्हिडिओ रेकॉर्ड करत असताना येस बँकेच्या शेअर्सची उलाढाल आपल्या देशाच्या शेअर बाजारामध्ये साधारणपणे सत्तावीस रुपयाच्या आसपास होते आणि जाहीर झालेल्या दोन बातम्या अशा आहेत की सगळ्यात पहिलं महत्त्वाचं म्हणजे येस बँकेमध्ये जो स्टेट बँकेचा एक प्रमोटर स्टेक आहे तो स्टेक पूर्णपणाने नाही तरी निदान मोठ्या प्रमाणावरती विकण्याचा विचार स्टेट बँकेचं संचालक मंडळ करतंय आणि त्या संबंधातली बैठक हा व्हिडिओ रिलीज होईस्तोवर कदाचित त्याचा निर्णय आलेला असेल. आणि ही कंपनी किंवा हा स्टेक जपानमधली एक संस्था विकत घ्यायला तयार आहे अशी ही बातमी फिरतेय. खरोखरच या बातमीनुसार स्टेट बँकेनं आपला शेअर विकला, आपल्या जवळचे शेअर येस बँकेचे विकले आणि ते एक गठ्ठा एक रकमी त्या जपानी कंपनीने घेतले तर साहजिकच येस बँकेच्या शेअर्सच्या बाजारभावांवरती फार मोठा सकारात्मक परिणाम होईल. त्यामुळे त्या दृष्टिकोनातनं येस बँकेकडे पाहणं हे अत्यंत महत्त्वाचं आहे. या व्हिडिओच्या सुरुवातीला मी म्हटलं तसं येस बँकेविषयी माझ्या मनामध्ये पूर्वग्रह आहेत, आकस शब्द वापरणार नाही, परंतु पटकन मी या बँकेचा शेअर जाऊन विकत घेईन अशी परिस्थिती नाही. पण माझा असा दृष्टिकोन आहे म्हणून सगळ्यांचाच तसा असला पाहिजे अशी अपेक्षा करणं निव्वळ चुकीचं आहे. आणि या भूमिकेतनं येस बँक या विषयावरती मी बोलतोय. येस बँक या विषयी जसं स्टेट बँक आपल्या जवळचे काही प्रमाणात तरी येस बँकेचे शेअर्स विकू शकतात, ही बातमी ज्या दिवशी प्रसिद्ध झाली, प्रकाशित झाली, बाहेर आली, चर्चेत आली, त्याच वेळेला येस बँकेची आत्ताच्या काळामधली असलेली चांगली आर्थिक कामगिरी हेही निकाल जाहीर झालेले आहेत. आणि कितीही पूर्वग्रह मनामध्ये असले तरी येस बँक हे ते निकाल चांगले आहेत हे मान्य करण्या वाचून गत्यंतर नाही. मग असे चांगले आर्थिक निकाल आणि कदाचित त्या पार्श्वभूमीवरती स्टेट बँकेनं आपल्या जवळचे शेअर्स काही प्रमाणात तरी विकण्याचा घेतलेला निर्णय, या दोन्ही गोष्टी सकारात्मक आहेत. शक्यता नाकारता येत नाही की त्यामुळे या सत्तावीस रुपयाच्या आसपास उलाढाल होत असलेला हा शेअर माझा व्हिडिओ रेकॉर्ड करत असताना येणाऱ्या काही दिवसात चाळीसच्या आसपास जरी पोचला तरी मला स्वतःला आश्चर्य वाटणार नाही. त्यामुळे येस बँकेसारखा शेअर ज्याचे फ्लोटिंग स्टॉक तुलनेनं इतर बँकिंग कंपन्यांच्या तुलनेनं असं म्हणायला हरकत नाही बाजारामध्ये कमी असताना सत्तावीस ते चाळीस इतक्या अल्प काळामध्ये होणं हे लक्षात घेण्याजोगं आहे. दिसायला हा तेरा रुपयाचा फरक असला तरी तो सत्तावीस रुपयामध्ये तेराची वाढ दाखवणारा म्हणजे आत्ताच्या किमतीच्या जवळजवळ निम्म्यानं तो बाजारभाव वाढणारा असं सांगणार आहे हे लक्षात घेतलं पाहिजे. आणि त्या दृष्टिकोनातनं येत्या काही दिवसांमध्ये निदान अर्थसंकल्प सादर होईपर्यंत तरी येस बँक हा शेअर डे ट्रेडिंग किंवा पोझिशन ट्रेडिंगसाठी विचारात घ्यावा का याचा जरूर विचार केला पाहिजे. याचं कारण असं आहे की येणाऱ्या काळामध्ये नेमकं येस बँक आपला कारभार कसा करेल याविषयी जरूर शंका असू शकतात. कारण मुळातच आत्ता जे स्टेट बँक शेअर विकण्याचा विचार करते ते मुळात स्टेट बँकेकडे कसे आले याचा विचार केला पाहिजे. काही वर्षांपूर्वी येस बँकेमध्ये झालेल्या काही गडबडींमुळे येस बँक स्टेट बँकेमध्ये विलिनीकरणाचा प्रस्ताव निदान अनौपचारिकरित्या चर्चेला गेला होता. त्या काळामध्ये स्टेट बँकेनं स्वतःच्या सात सबसिडियरी आणि भारत महिला विकास बँक स्वतःमध्ये जरूर विलिनीकरण करून घेतली, पण त्याच वेळेला स्टेट बँकेनं केंद्र सरकारला ठामपणे सांगितलं की येस बँक आम्ही ताब्यात घेणार नाही, त्याचं विलिनीकरण करणार नाही. परंतु त्या कंपनीचं व्यवस्थापन, दैनंदिन व्यवहार पाहण्याची जबाबदारी स्टेट बँकेनं स्वीकारली आणि त्या व्यवहारापोटी स्टेट बँकेनं कंट्रोलिंग इंटरेस्ट अशा स्वरूपाचे जरी नाही तरी मेजर स्टेक अशा दृष्टिकोनातनं येस बँकेमध्ये भांडवली सहभाग घेतला होता. नंतरच्या काळामध्ये जेव्हा येस बँक ही पूर्णपणाने पुन्हा एकदा स्टेट बँकेच्या प्रभावाकडनं किंवा कार्यकक्षेकडनं बाहेर काढण्यात आली तेव्हापासनं आजपर्यंत टप्प्याटप्प्यानं स्टेट बँकेने त्याच्याजवळ असलेल्या येस बँकेच्या शेअर्सची विक्री केली आहे आणि त्याचं पुढचं पाऊल किंवा आधीच्या टप्प्याटप्प्यानं विकल्यापेक्षा फार मोठ्या प्रमाणावर आत्ता विकण्याची आणि तेही एकसंधपणाने, एकगठ्ठापणाने आणि तेही विदेशी संस्थेला विकण्याची ही पद्धत आहे याचा विचार केला पाहिजे. आणि म्हणून आजचा बाजार गप्पांचा विषय येस बँक. येस बँकेच्या शेअर्सचा विचार करताना दुसरीही गोष्ट लक्षात घेतली पाहिजे. ज्या पद्धतीनं आपल्या देशाच्या बँकिंग व्यवहारांचं यांत्रिकीकरण, कम्प्युटरायझेशन, संगणकीकरण होत आहे त्याच्यामध्ये चपखलपणाने बसणारी बँक ही येस बँक आहे. ज्या प्रमाणामध्ये आपल्या देशामध्ये इलेक्ट्रॉनिक पेमेंट्सची संख्या वाढतीये, प्रमाण वाढतंय, डिजिटल रुपयामधले व्यवहार वाढते राहण्यासाठीच केंद्र सरकार चालना देत आहे, या सगळ्यांची पूर्तता करण्याची तांत्रिक क्षमता ही येस बँकेकडे आहे.
अशा वेळेला स्टेट बँकेसारख्या पारंपरिक बँकेच्या बरोबरीने आधुनिक बँकेची कास धरणार आहे आणि कदाचित बँकेचा ग्राहक म्हणून, त्यातही सेव्हिंग बँक अकाउंट होल्डर म्हणून, P P F account holder म्हणून मिळणारा अनुभव वाईट असला तरी एक शेअर होल्डर म्हणून स्टेट बँकेनं सदैव तुमचं चांगभलं केलंय. त्यामुळे स्टेट बँकेनं येस बँकेचे शेअर विकणं याचा परिणाम, अनुकूल परिणाम जसा येस बँकेच्या शेअरवरती होऊ शकतो तसा तो स्टेट बँकेवरतीही होऊ शकतो, हे गणित लक्षात घेतलं पाहिजे. अशा स्टेक सेलमधनं ज्या पद्धतीच्या भावाची चर्चा सुरू आहे की साधारणपणे आता सत्तावीस रुपयाला असलेला शेअर पस्तीस छत्तीस रुपयाला जपानी कंपनी ताब्यात घेऊ शकते, याचा अर्थ हा निर्णय जाहीर होईल त्यावेळेला प्रत्यक्ष बाजारामध्ये या शेअर्सची उलाढाल अडतीस ते चाळीस रुपयाच्या आसपास होऊ शकते. आणि मग ज्या वेळेला स्टेट बँक हा सेल विक शेअर विकते ही बातमी अधिकृतपणानं घोषित होईल त्यावेळेला याच्या पुढच्या भावाची हालचालीचे संकेत मिळू शकतात. कारण आपण बाजार गप्पांच्या आधीच्या अनेक भागात जसं म्हटलंय की घोषणेवरती आपल्याकडे बाजारभाव चढतात किंवा उतरतात आणि प्रत्यक्ष कृतीच्या वेळेला ते स्थिर राहतात किंवा खालती येतात, त्यातल्या पहिल्या टप्प्यावरती आत्ता येस बँकेची चर्चा आहे. आणि त्याही नंतर अशा पद्धतीचा स्टेक सेल घेतल्यानंतर ती जपानी कंपनी किती पद्धतीने आणि किती प्रमाणात येस बँकेच्या दैनंदिन व्यवहारामध्ये, संचालक मंडळातल्या स्थानामध्ये, त्याच्या धोरण निश्चितीमध्ये, त्याच्या अंमलबजावणी प्रक्रियेमध्ये सहभागी होते, याच्यावरती कदाचित येस बँकेच्या शेअर्सची पुढची उलाढाल किंवा त्याचे बाजारभावांचं प्रमाण हे अवलंबून राहू शकतं. आणि त्याचबरोबरीनं येस बँकेच्या संबंधात लक्षात घेण्याजोगी एक गोष्ट अशी आहे की केवळ स्टेट बँक आपला हिस्सा विकतीये इतकीच एक प्रक्रिया नाहीये. साधारण काही महिन्यांपूर्वी एच डी एफ सी बँकेला रिझर्व्ह बँक ऑफ इंडियानं एक परवानगी दिली आहे. रिझर्व्ह बँकेनं एच डी एफ सी बँकेला दिलेल्या परवानगीनुसार वर्षभराच्या काळामध्ये stay H D F C bank yes बँकेमधले आपला नऊ पॉईंट पाच टक्के इतकी गुंतवणूक करू शकते. ती टप्प्याटप्प्याने होणार आहे. मग त्याच प्रक्रियेच्या बरोबरीनं जेव्हा आता मी म्हणतोय तशी येस बँकेचे शेअर स्टेट बँकेनं जपानी कंपनीला विकणं यातनं काही प्रमाणात तरी स्टेट येस बँकेच्या संचालक मंडळाचं स्वरूप हे बदलणार आहे. म्हणजे आज मी तिला एका विशिष्ट कुटुंबाची, राणा कपूर कुटुंबाची किंवा इतर पद्धतीची अशी जी छाया बँकांच्या व्यवहारांवरती आहे त्या बँकेच्या व्यवहारांवरची छाया एच डी एफ सी बँकेसारखी एक प्रागतिक बँक, येस बँकेचे शेअर्स जपानी कंपनीकडे असणार असताना जपानी कंपन्यांचा एकंदरीतच कायदे पालनावरती असलेला विश्वास, यातनं येस बँक आपली कात टाकते का असा विचार करावा लागेल. त्यांच्या तंत्रकुशलतेबद्दल, त्यांच्या ग्राहक सेवेबद्दल याच्या आधीही कधी प्रश्न नव्हता आणि आज नव्यानं प्रश्न निर्माण व्हावेत अशा पद्धतीची ही चर्चाही नाही. आणि त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये एकाच वेळेला ट्रेडिंग आणि त्याच वेळेला निदान अल्प ते मध्यमकालीन गुंतवणूक म्हणून येस बँकेकडे पाहायचं का याचा विचार जरूर करू शकतो. परंतु येस बँक हा मुळातच शेअर नेमका कोणाचा आवडीचा आहे, मग त्याच्यामध्ये दीर्घकालीन गुंतवणूकदार किती असतात आणि ट्रेडर्स किती असतात याचा विचार घेत अगदी एक रकमी फार मोठी गुंतवणूक जरी केली नाही तरी चंचू प्रवेश करत राहणं हे सोयीचं जातं का याचा विचार करणं. आणि म्हणून बाजार गप्पांचा आजचा विषय येस बँक. मनपूर्वक धन्यवाद.